आणि एक अर्धा ते पाऊण तास झालं की प्रत्येक महाराष्ट्रातून असे बैलगाडी शौकीन, सर्जा सुंदर प्रेमीत की नानांना बक्षिसाच्या स्वरूपात काही ना काही देत आहेत. म्हणजे 45 मिनटं झाले असतील की बक्षीस वितरण त्यांचं अजून चालू आहे. अजून त्यांना फायनलचं चिठ्ठ्यासुद्धा काढलेलं नाही. मग महाराष्ट्राचं सर्जा सुंदरवरचं प्रेम बघा किती. आणि सगळं कामावलं रणजित सरांनी आणि त्या रणजित सरांच्या प्रेमाखातीर जे काय आहे ते सगळं चालू आहे. आणि एक अर्धा ते पाऊण तास झालं की प्रत्येक महाराष्ट्रातून असे बैलगाडी शौकीन, सर्जा सुंदर प्रेमीत की नानांना बक्षिसाच्या स्वरूपात काही ना काही देत आहेत. म्हणजे 45 मिनटं झाले असतील की बक्षीस वितरण त्यांचं अजून चालू आहे. अजून त्यांना फायनलचं चिठ्ठ्यासुद्धा काढलेलं नाही. मग महाराष्ट्राचं सर्जा सुंदरवरचं प्रेम बघा किती. आणि सगळं कामावलं रणजित सरांनी आणि त्या रणजित सरांच्या प्रेमाखातीर जे काय आहे ते सगळं चालू आहे.
असेल काय सांगा?
खुल्या मनाचा माणसाचं मन खुल्लं असलं की सगळं पुढचं खुल्लं राहतं, दरवाजा उघडाच राहतो देवाचा.
असेल काय सांगा?
खुल्या मनाचा माणसाचं मन खुल्लं असलं की सगळं पुढचं खुल्लं राहतं, दरवाजा उघडाच राहतो देवाचा.
चेंज.
सर्जाला सव कशी होती सरांची, काय सर्जानं गट काढला तरी येणार, कारण सर्जा म्हणून त्याच्यापासून जाणारच. गाडी ज्यावेळेस सीमेला लागेल त्यावेळेस बी येणार, सर्जा आपल्याला पळा जायचं सांगून जायचं सर त्याला. पण आज ज्याला सांगायचं माणूस नसल्यामुळे डोळ्यांना पाणी येते आज.
सरांचं कसं पहिले त्यांना सुरुवातीला त्रास व्हायचा, ज्यावेळेस सर्जा हरायचा ना, सुंदर हारला, दुसरे बैल हारले तर त्यांना काय वाटत नव्हतं, पण सर्जा हारला की त्रास व्हायचा. नंतर ते ह्या बैलगाडी क्षेत्रात येऊन शिकत गेले की बाबा हार जीत ही पचवायला लागते आणि या गोष्टी पचवत गेलं तरच पुढं आहे. नंतर नंतर मग ते हळूहळू सर्जा जरी हारला तरी थोडं एवढे नाराज न होता. आता पहिले सर्जा हारला की रडायचे आणि घरी येऊन आपलं अर्धा अर्धा तास रात्रीचे 12 वाजेपर्यंत रडत बसायचे.
इच्छा तर आतनं सगळ्यांनाच होती, बकासूर प्रेमींना पण होती, सर्जा प्रेमींना पण होती आणि सर्व महाराष्ट्राला होती इच्छा. पण शेवटी ती इच्छा पूर्ण झाली आज सरांची. सरांना ही खरी श्रद्धांजली आपण अर्पण केली आणि वर सुद्धा बघून सर समाधान होत असतील की आज माझी इच्छा खऱ्या अर्थाने पूर्ण.
मित्रांनो, आजचं जे कातर खटावचं मैदान झालं त्या मैदानाचा मानकर ठरलाय आपला सर्जा. ना ना एवढ्या कमी वेळात येऊन एवढं तुम्ही अनेक दिवस झाले या क्षेत्रात आहे, पण एवढ्या लगेच एवढं नाव हे फक्त रणजित सरांचंच झालं असेल, काय सांगा?
खुल्या मनाचा माणसाचं मन खुल्लं असलं की सगळं पुढचं खुल्लं राहतं, दरवाजा उघडाच राहतो देवाचा. तसं या माणसाचं खुल्या मनानं होतं, त्यामुळे त्यांना बैल घेतली, कुठलाच बैल फेल गेला नाही त्यांचा, सगळी बैल त्यांची चांगली लागली.
हां, मित्रांनो आहे ना, शब्द आणि मन चांगलं लागतं. अनेक जण म्हणतात ह्या मन चांगलं लागतं. सरांनी सर्जा घेतला, सुंदर घेतला, साई घेतला, सरांचा एक सुद्धा बैल नाना फेल गेला नाही आजपात.
सगळी बैल पाळते त्यांची.
मन चांगलं असलं तर सगळे बैल पळणार आहे ना.
हो.
दादा काय हो तुम्ही आज अनेक प्रेक्षकांनी बघितलं, फोटोत पण दिसतंय सर्जा रडतोय.
सर्जा सरांचा जीव की प्राण. ज्यावेळेस सर्जा आणि बकासूरची ज्यावेळेस शर्यत असते त्यावेळेस सरांचं म्हणणं एकच असायचं की आपला सर्जा हा गुलालात राहिला पाहिजे. आणि सर्जा आणि बकासूर ही जोडी अशी की पहिला नंबरच करते प्रत्येक वेळी, अपराजित जोडी आहे ती, प्रत्येक वेळी गुलालात राहिलेलीच आहे. आजपर्यंत जेवढी मैदानं पळाली तेवढी वेळ गुलालात राहिलेलीच आहे. आणि सरांचं गेल्यापासून सर्जा म्हणजे नानांनी मागच्या व्हिडिओत सांगितलंच आहे सर्जाच्या प्रतिक्रिया, त्याप्रमाणे सर्जा आज बघितलं तर डोळ्यातून थोड्याशा आनंदाश्रू आता येत आहेत त्याच्याकडून, पण सर्जा नाराजच आहे पहिल्यासारखा.
नाना आहे ना, एखाद्या माणसाला कळण्या अगोदरच मुख्य प्राण्याला कळतं असं म्हणतात. त्याला समजल्यानंतर नाना कळतच लगेच काय होतं. सर आधी असायच्या आधी आणि नंतर गेल्यानंतर सर्जा कसा होत, त्याचं काय काय झालं चेंज?
सर्जाला सव कशी होती सरांची, काय सर्जानं गट काढला तरी येणार, कारण सर्जा म्हणून त्याच्यापासून जाणारच. गाडी ज्यावेळेस सीमेला लागेल त्यावेळेस बी येणार, सर्जा आपल्याला पळा जायचं सांगून जायचं सर त्याला. पण आज ज्याला सांगायचं माणूस नसल्यामुळे डोळ्यातनं पाणी येते आज.
हां, म्हणजे नाना आहे ना, सरांचा सर्जावर, सर्जापेक्षा बकासूर आणि मथुरवर खूपच जीव होता.
हो, खूपच.
तुमच्या सोबत कायम मुलाखतीत ती बकासूर, सर्जा आणि तुमच्या टीमचं आणि तुमचं नावच घेत होते. काय सांगाल हो नाना?
त्या काय माणसाचं सांगायला एवढं कमीच आहे त्या माणसाचं.
म्हणजे जर मित्रांनो आहे ना, नानांनी बघितलं मी की एक डायव्हर काय कमवू शकतो आणि मालक म्हणून तर हे कमवू शकतो. नाना किती सकाळच्या
त्या माणसानं मला ड्रायव्हरी कधी म्हणलाच
म्हणलाच नाही, भाऊच म्हणून.
हो.
मित्रांनो आहे ना, मी लखन असलो तर माझा अर्जुन, माझा विठ्ठल नाना असं कायम सर म्हणत होते. नाना काय सांगाल?
ती काय सांगायला त्या माणसाची कमीच आहे ना.
हां, दादा आज बकासूर आणि सर्जा तुम्ही पहिल्यांदाच पळताना बघितलं का?
याच्या अगोदर फलटणमध्ये सुंदर आणि बकासूर बघितलं होता, त्यानंतर हे दुसरंच मैदान.
हां. तर दादा सरासनी काय हार जीत झाली तरी सर कायम खुशच असायचं.
सरांचं कसं पहिले त्यांना सुरुवातीला त्रास व्हायचा, ज्यावेळेस सर्जा हरायचा ना, सुंदर हारला, दुसरे बैल हारले तर त्यांना काय वाटत नव्हतं, पण सर्जा हारला की त्रास व्हायचा. नंतर ते ह्या बैलगाडी क्षेत्रात येऊन शिकत गेले की बाबा हार जीत ही पचवायला लागते आणि ह्या गोष्टी पचवत गेलं तरच पुढं आहे. नंतर नंतर मग ते हळूहळू सर्जा जरी हारला तरी थोडं एवढे नाराज न होता. आता पहिले सर्जा हारला की रडायचे आणि घरी येऊन आपलं अर्धा अर्धा तास रात्रीचे 12 वाजेपर्यंत रडत बसायचे.
हां, तर सर दादा तुम्ही बघताय सर्जाच्या डोळ्यातनं पाणी येत आहे सकाळच्यानं बघताय तुम्ही, म्हणजे एखाद्याला माणसाला समजायच्या आधीच त्या मुख्य प्राण्याला कळतं.
सरांचं कसं प्रत्येक वेळी जरी बैलगाडी शर्यत नसली तरी 2 दिवसात व्हायना नानांच्या गोट्यावर जाणार, चक्कर मारणार, सर्जाला भेटणार, दोन शब्द बोलणार आणि येणार.
त्यामुळे सर्जाचं आणि त्यांचं नातं हे चांगलं आतूट बनलं होतं. सर दोघांना म्हणजे असं सर्जा जवळ येऊ देत नाही, पण त्यांना सर्जा असं जवळ येऊन गोंधळून सगळं करून देत होता, कारण सर्जाही त्यांना माहीत होता काय चीज आहे. त्यामुळे त्यांना आता सर्जा म्हणून हाक मारणारा माणूसच नाही राहिला.
म्हणून त्याच्या डोळ्यातून पाणी येतं, है ना?
म्हणून त्याच्या डोळ्यातून आता.
दादा, आज तुम्ही आला आणि सर्जानं गुलाल दिला तुम्हाला, कसं वाटतंय आनंद? सर कायम म्हणजे हार असो नाही जीत असो, कायम आनंदातच असायचे.
गाडी जिंको किंवा हरू, पण आम्हाला फक्त सरांच्या नावाने सर्जा आणि बकासूर एक गाडी पळवायची होती आणि गाडी जिंकून आज सरांना भावपूर्ण श्रद्धांजली सर्जानं बकासूरनं दिलेली आहे. त्याबद्दल आम्हाला आनंदच आहे.
हां, तर दादा आहे ना, सर्जाच्या अंगावर पिन टाकलंय, फक्त मालकासाठी आता सर्जा पाळणार.
फक्त मालकासाठी, मालकाच्या नावासाठी सर्जा पळणार.
आधी मालकाच्या आनंदासाठी पळत होता, आता मालकाच्या नावासाठी पळणार.
मालकाच्या नावासाठी पळणार.
तर दादांकडे पण जाऊया. भैया नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
प्रीतम जाधव.
दादा, आज गुलालाचा मानकरी ठरलाय आपला सर्जा आणि बकासूर, काय सांगा?
नक्कीच गुलालाचा मानकरी ठरलाय आणि आम्हाला हीच अपेक्षा होती. सरांचं जे स्वप्न होतं सर्जा बकासूर पाळायचं, ते आज पूर्ण झाले आणि ते सर्जानी करून दाखवले, बकासूरने करून दाखवले.
तर दादा आहे ना, ह्या बैलगाडी क्षेत्रात गाडी बंगल्यापेक्षा ह्या गुलाला लय महत्व आहे ह्या क्षेत्रात. दादा, काय सांगा?
गुलालाला महत्व आहे सर. सगळेच गाडा मालक म्हणा गुलालासाठीच पळतात, गुलालासाठी धडपड करतात, तसेच सर्वजण करत होते आणि प्रत्येकाला इच्छा असते, त्यामुळे प्रत्येक गाडा मालक गुलालासाठी येतो आणि 100% सर्जा हे आमचं स्वप्न पूर्ण करणार हे आम्हाला खात्री होती.
तर आज अखंड आहे ना महाराष्ट्राची इच्छा होती, सरांची होतीच, पण त्या अगोदर ह्या प्रेक्षकांची इच्छा होती की ही लाखो करोडो की ही गाडी पळावी एकदा, आणि आज पळाली आणि सरांना भावपूर्ण श्रद्धांजली दिली गाडीनं.
अंजली दिली. सरांचंही स्वप्न होतं की ही गाडी पळावी, पण मध्ये ते वाद झाले होते, त्यामुळं ते काही गाडीचं जुळलं नाही. पण इच्छा तर आतनं सगळ्यांनाच होती, बकासूर प्रेमींना पण होती, सर्जा प्रेमींना पण होती आणि सर्व महाराष्ट्राला होती इच्छा. पण शेवटी ती इच्छा पूर्ण झाली आज सरांची. सरांना ही खरी श्रद्धांजली आपण अर्पण केली आणि वर सुद्धा बघून सर समाधान होत असतील की आज माझी इच्छा खऱ्या अर्थाने पूर्ण झाली.
तर दादा, सर गेले तेव्हा तुम्ही सर्जाची प्रतिक्रिया, सर्जाला जेव्हा म्हणजे अनेक जण म्हणतात ना की माणसाला कळायच्या आधी मुक्या प्राण्याला कळतं.
कळतं.
जेव्हा सर नाना पिन म्हणले सर्जाला, आत्ता पिन बघत असाल तुम्ही, त्याच्या डोळ्यातून पाणी येतंय, काय सांगाल?
हो, सर्जाच्या जेव्हा सरचं तसं झालं तेव्हा सुद्धा सर्जा रडत होता, जेवत सुद्धा नव्हता, खात सुद्धा नव्हता. अक्षरशः सर्जा कुणाकडनं खाऊन घेत नाही हाताने, पण तरी अंकिता ताईंकडनं त्यांनी खाऊन घेतलं. अशीच जी मुख्य प्राण्यांची असती ती देवाने दिलेली एक ही श्रद्धा असती, तसंच आपल्याला त्या दिवशी दिसून आलं होतं.
तेव्हा आणि माती दिवशी अस्थी सुद्धा उजव्या पायानं त्यानं सरांचा आशीर्वाद घेतला है ना.
सरांचं हे केलं होतं. हो, नक्कीच.
म्हणजे एखाद्या माणसाला कळत नाही, पण मुक्या प्राण्याला तो कधी विसरत नाही, है ना.
विसरत नाही.
दादा धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्हाला असाच कायम सर्जा तुमचं नाव करत राहील आणि रणजित सरांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो ना हा व्हिडिओ संप.
धन्यवाद.
मित्रांनो, आजचं जे कातर खटावचं मैदान झालं त्या मैदानाचा मानकर ठरला आपला सर्जा. दादा, आज पहिल्यांदाच तुम्ही मैदानावर आला आहे ना?
हा.
आज पहिल्यांदाच तुम्हाला गुलाल दिला, काय सांगता?
आमची अपेक्षा होती की आज सर्जा गुलालात राहिलाच पाहिजे, त्यामुळे सर्जा आणि बकासूर हे दोन्ही टॉपची बैल आहेत. टॉपची बैल आणि आपले नाना ड्रायव्हर असल्यामुळे तो विषयच येत नाही. आज मनापासून एवढं आनंद वाटतोय की सरांच्या नावावर जी आपली गाडी पळते आणि सरांचं जे श्रद्धांजली म्हणून आपण ही गाडी सर्जन बकासूरने जे त्यांना श्रद्धांजली दिल्यासारखं हे झालं आहे.
तर आम्हाला काय केलं, शब्दाला बैल लगेच त्याने आम्हाला सांगितलं सांगितलं बैल दिला. त्याने आम्ही सांगितलं त्यांना की बैल आम्ही बाहेर काढणार, आज दिवस मला बैल पाहिजे. त्याने आम्हाला डायरेक्ट सांगितलं की अड्डा करा तुम्ही.
नाना, ह्या क्षेत्रात शब्दाला लय किंमत आहे, ह्या क्षेत्रात शब्दावरच हे खेळ चालतो, काय सांगा?
क्षेत्र जे शब्द पाळेल त्याच आहे.
तर दादा, आज पहिल्यांदाच तुम्ही आला आणि अनेक सर अनेक जण म्हणतात ह्या बैलगाडी क्षेत्रात येऊन काय कमवलं, तर मित्रांनो हे बघा प्रेक्षक, एवढे प्रेक्षक एखाद्या मुख्यमंत्री मंत्री जरी आलं तर एवढे प्रेक्षक येत नाही, तेवढं सर्जा आणि आपल्या रणजित सरांसाठी एवढं प्रेक्षक आहेत.
अखंड महाराष्ट्र लाईव्ह बघतोय की सर्जान बकासूरची ज्यावेळेस सेमीफायनल झाली, त्यामुळे ते ज्यावेळेस सर्जा आणि बकासूर जिंकला त्यावेळेस सगळे पब्लिक जे आहे फायनलच्या गुलालाप्रमाणे आनंद व्यक्त करत होतं. आणि एक अर्धा ते पाऊण तास झालं की प्रत्येक महाराष्ट्रातून असे बैलगाडी शौकीन सर्जा सुंदर प्रेमित की नानांना बक्षिसाच्या स्वरूपात काही ना काही देत आहेत. म्हणजे 45 मिनटं झाले असतील की बक्षीस वितरण त्यांचं अजून चालू आहे, अजून त्यांना फायनलचं चिठ्ठ्यासुद्धा काढलेलं नाही. मग महाराष्ट्राचं सर्जा सुंदरवरचं प्रेम बघा किती, आणि सगळं कामावलं रणजित सरांनी आणि त्या रणजित सरांच्या प्रेमाखातीर जे काय आहे ते सगळं चालू आहे.
ना ना, एवढ्या कमी वेळात येऊन एवढं तुम्ही अनेक दिवस झाले या क्षेत्रात आहे, पण एवढ्या लगेच एवढं नाव हे फक्त रणजित सरांचंच झालं असेल, काय सांगा?
खुल्या मनाचा माणसाचं मन खुल्लं असलं की सगळं पुढचं खुल्लं राहतं, दरवाजा उघडाच राहतो देवाचा. तसं या माणसाचं खुल्या मनानं होतं, त्यामुळे त्यांना बैल घेतली, कुठलाच बैल फेल गेला नाही त्यांचा, सगळी बैल त्यांची चांगली लागली.
हां, मित्रांनो आहे ना, शब्द आणि मन चांगलं लागतं. अनेक जण म्हणतात ह्या मन चांगलं लागतं. सरांनी सर्जा घेतला, सुंदर घेतला, साई घेतला, सरांचा एक सुद्धा बैल नाना फेल गेला नाही आज.
सगळी बैल पळते त्यांची.
मन चांगलं असलं तर सगळे बैल पळणार आहे ना?
हो.
दादा, काय हो तुम्ही आज अनेक प्रेक्षकांनी बघितलं, फोटोत पण दिसतंय सर्जा रडतोय.
सर्जा सरांचा जीव की प्राण. ज्यावेळेस सर्जा आणि बकासूरची ज्यावेळेस शर्यत असते त्यावेळेस सरांचं म्हणणं एकच असायचं की आपला सर्जा हा गुलालात राहिला पाहिजे. आणि सर्जा आणि बकासूर ही जोडी अशी की पहिला नंबरच करते प्रत्येक वेळी, अपराजित जोडी आहे ती, प्रत्येक वेळी गुलालात राहिलेलीच आहे. आजपर्यंत जेवढी मैदानं पळाली तेवढी वेळ गुलालात राहिलेलीच आहे. आणि सरांचं गेल्यापासून सर्जा म्हणजे नानांनी मागच्या व्हिडिओत सांगितलंच आहे सर्जाच्या प्रतिक्रिया, त्याप्रमाणे सर्जा आज बघितलं तर डोळ्यातून थोड्याशा आनंदाश्रू आता येत आहेत त्याच्याकडून, पण सर्जा नाराजच आहे पहिल्यासारखा.
नाना आहे ना, एखाद्या माणसाला कळण्या अगोदरच मुख्य प्राण्याला कळतं असं म्हणतात. त्याला समजल्यानंतर नाना कळतंच लगेच काय होतं. सर आधी असायच्या आधी आणि नंतर गेल्यानंतर सर्जा कसा होत, त्याचं काय काय झालं चेंज?
सर्जाला सवय कशी होती सरांची का सर्जानं गट काढला तर येणार, कारण सर्जा म्हणून त्याच्यापासून जाणारच. गाडी ज्यावेळेस सीमेला लागेल त्यावेळेस बी येणार, सर्जा आपल्याला पळा जायचं सांगून जायचं सर त्याला. पण आज ज्याला सांगायचं माणूस नसल्यामुळे डोळ्यातनं पाणी येते आज.
हां, म्हणजे नाना आहे ना सरां.